तुला मस्त वाटतं, डॅशिंग वाटतं इथं. एक नंबर, पहिल्यांदाच बघितली फुलं. मस्त वाटतं. तर मंडळी आज बऱ्याच दिवसातून चाललो भटकंतीला, म्हणजे बऱ्याच दिवसातून बोललो तर तीन चार महिने झाले असतील, कारण उन्हाळ्यात आपण जेव्हा आंब्यांचा सीझन चालू होता तेव्हाच रानातला व्हिडिओ बनवले होत्या आणि ह्या वर्षी पावसाळ्यात एक पण व्हिडिओ बनवले नाही, कारण भाजीपाला लावला होता पण तिकडे आपण भटकंती केलीच नाही. तर आज चाललोत भटकंतीला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर ह्या सीझनमध्ये आपल्याला काय रानमेवा भेटतोय ते आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे निसर्गाशी आपण जर मैत्री केली तर निसर्ग आपल्याला सुद्धा बरंच काही देत असतो, पण त्याच्याशी जर आपण दुश्मनी करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा खरा रूप तो दाखवतोच. कोरोनासारखा अनुभव तर आपण बघलाच असेल. तर बऱ्याच महिन्यातून आलो पण रस्ता एकदम क्लिअर आहे, पाहू शकता. म्हणजे गाडी येईल इतपत रस्ता एकदम चांगला झाला, बाईक तर नक्कीच जाऊ शकते. पूर्वी फक्त पायवाट होती आणि आजूबाजूला पूर्ण अशा जाली होत्या. मंडळी पाहू शकता ही फुलं बऱ्याच ठिकाणी अशी फुललेली आहेत, पण मी यावर्षीच पाहिली अशी फुलं. तर म्हणजे या पावसाळ्यात आपल्याला बऱ्याचशा व्हिडिओ बनवायचे होते, मग त्या रानभाज्यांच्या असो किंवा इतर कुठले असो, पण आपल्याला वेळ काय भेटली नाही. मग पुढच्या पावसाळ्यात नक्कीच व्हिडिओ बनवू. आणि अशाच जर गावाकडचे व्हिडिओ पाहायचे असतील आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी पाहू शकता गुरांनी चालून चालून रस्त्याची काय अवस्था होईल. मग बरीचशी गुरंढोरं पण राहिली नाहीत, चुकूनच एक दोन जणांकडेच आता गुरंढोरं राहिलीत. पूर्वी प्रत्येक घरामध्ये अशा गाई म्हशी असायच्या आणि गुरंढोरं असली तर पावसाळ्यात सुद्धा रस्ता असा व्यवस्थित राहतो.
मंडळी पाहू शकता असा पक्ष्यांचा आवाज ऐकायला आला की एक चांगलीच एनर्जी येते, एक चांगलीच फिलिंग वाटते, म्हणजे रानात जंगलात आल्यासारखं वाटतं. झाडं तर असतात सोबतीला, पण त्यात पक्ष्यांचा आवाज आला की भारीच वाटतं. तर मंडळी ऊन पण डेंजर आहे, जवळपास साडेचार वाजलेत तरी वातावरण बघा. मधमाशी पाहू शकता, मध गोळा करायला आलेली आहे ती. तर मंडळी ह्या झाडावरच्या फुलांची एक खासियत आहे, म्हणजे सकाळी बघितली तर पूर्ण अशी फुललेली असतात. गुलाबी कलरचा आपला जास्वंदीचा फुल असतो त्या पद्धतीने फुललेली असतात आणि संध्याकाळ झाली की आपोआप ही फुलं मिटून जातात. गांधारीचं फुल आहे पाहू शकता. हे बहुत करून आ दोन पद्धतीने पाहायला भेटतात. ती छोटीशी फुलं पण त्याला लागलीत बघा. ही पूर्ण तयार झाल्यानंतर काली होतात आणि ह्याच्यावर मग पक्षी वगैरे अट्रॅक्ट होतात आणि आपण सुद्धा खाऊ शकतो. खायला खूप गोड लागतात. पण पूर्वीच्या काली अशी आपली म्हातारी लोकं वगैरे होती, ती बोलायची की ही फळं खाऊ नका, पाली चाटतात. पण असं काही नसतं, खूप छान लागतात खायला. आणि एकाच फुलामध्ये बघा दोन तीन कलर, दोन कलरचे फुलं आहेत बघा, पिवळसर आणि लालसर असे. तर आजचा रानमेवा आपण शोधायला जाणार आहोत, तो आपल्यासोबत भाई आहे, त्याला माहीत आहे, त्याच्यासोबतच आलो. कारण तो कसा रोज बकऱ्या चारायला इकडे येतो ना, त्याच्यामुळे त्याला खबर आहे, त्याच्यासोबतच आलो. आता बघूया तो कुठे आपल्याला घेऊन जातोय. तर हे पाहू शकता, हे रानकेलीचं झाड आहे, वर सुद्धा आहे ते पण रानकेलीचं झाड आहे. तर मंडळी आत्ताच आपण तो फुलाचं झाड बघितलं होतं, त्याच्यावर अशी फुलं येतात आणि ह्याला लेसऱ्या म्हणतात. सध्या हे तयार नाही झालेलं, तयार झाल्यानंतर असा ब्राऊन कलर होतो. आणि हे जेव्हा तयार होतात ना, तेव्हा आपण जर असं चालत गेलो तर आपल्या अंगाला आपोआप चिकटतात ते आणि लेचऱ्या बोलतात. तर मंडळी माहोल पाहू शकता आणि वातावरण पाहू शकता कसं एकदम सगळीकडे झाडे झाडे आहेत नुसतं आणि त्याच्यातून रस्ता एकदम भारीच वाटतो. तर मंडळी पाहू शकता पक्ष पाखरे छोटीशीच आहेत पण आवाज बघा त्यांचा, साईज बघा किती छोटी आहे.
दिसत पण नाही तो. तर मंडळी पाहू शकता इकडं एकदम असा रोड प्रोफेशनलच वाटते. बऱ्याच महिन्यातून आलो त्याच्यामुळं बघायला म्हणजे आश्चर्यकारक वाटते एकदम. तर मंडळी हा पाहू शकता टाकल्याचं झाड आहे, त्याच्यावर फळं बघा, शेंगा कशा तयार झाल्यात. पावसाळ्यात याची भाजी बनवतात, खूप छान लागते. पण सध्या ही झाडं म्हणजे बरेच ठिकाणी अशी नष्टच होत चालली आहेत, चुकूनच पाहायला भेटतात. किती लांब जायचं आहे आपल्याला? तर अजून आपला मेन लोकेशन काय आलाय नाही, भाई सांगते अजून आपल्याला पुढे जायचं आहे. मंडळी पाहू शकता होला पक्षी कबुतराच्याच जातीतला आहे आणि खूप अट्रॅक्टिव्ह असतो बघायला सुद्धा. ह्या झाडावर मस्त होता पिवळा पक्षी, तो वरतीच आहे वाटतं बसले, दिसत नाही तो गेला तिकडं. मंडळी पाहू शकता हे पेरकुटाचं झाड आहे, निवडुंग असं त्याच पद्धतीचं आहे आणि पूर्वीच्या काळी वन बनवण्यासाठी ह्याचा वापर केला जातो, कुंपण घालण्यासाठी. फुलं पाहू शकता. तर मंडळी पाहू शकता गवत किती आता उंच आलाय आणि पूर्ण आता तयार होण्याच्या ह्याच्यात आहे तो. एक दहा ते पंधरा दिवसात पूर्ण तयार होईल तो. मंडळी पाहू शकता पूर्ण तयार झालेली नाही फुलं, ही बघायला सुद्धा अट्रॅक्टिव्ह वाटतात. तर मंडळी पाहू शकता म्हणजे किती लांब आता लोक भाजीपाला लावतात बघा. पूर्वीच्या काळी कोण नव्हता इकडे भाजी लावत, पण आता बऱ्याचशा टेकड्यांवर डोंगरांवर लोक भाजी लावायला लागलीत आणि एवढे लांबून डोक्यावरून ओझी वाहून घ्यायला लागतात. तर मंडळी पाहू शकता हा फुलसुद्धा बघायला एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतात बघा. ही कसली फुलं आहेत काय माहिती. तर मंडळी फायनली आपल्याला रानमेवा सापडलाय, भाईच्या खबरीवर आपण आलोय.
पण बऱ्याचशा अजून तयार झालेल्या दिसत नाही. काही आहेत तयार, काही पूर्ण वांजे आहेत. हे बघा, ह्या काही तयार होऊन खराब होऊन गेलेत. तर फायनली मंडळी आपण लोकेशनवर आलो आणि पाहू शकता हा हा रानमेवा आहे तो. आमच्याकडे ह्याला चिचुकल्या बोलतात. काही जण काही ठिकाणी चिचण्या बोलतात, पण आमच्याकडे चिचुकल्या बोलतात. अजून बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं असतील, कदाचित तुमच्याकडे वेगळी नावं असतील. तर तुमच्याकडे काय बोलतात तर ह्या फळाला नक्कीच कमेंट करून सांगा. असा पूर्ण ब्लॅकिश शेड आणि नॉर्मल असा हिरवा असला की एकदम खायला मजा, पूर्ण तयार झालेली असते ती. येलो कलर असेल तर अजून भारी. तर मंडळी पाहू शकता इकडे सगळीकडे नुसती तीच झाडं आहेत, खजिनाच आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी जवळपास घराच्या थोड्या अंतरावर गेला तरी अशी भरपूर झाडं बघायला भेटायची, पण आता बरीचशी ही झाडंसुद्धा नष्ट होत चालली आहेत. पण ही टिकवायची असतील तर ते आपल्या हातात आहे. म्हणून निसर्गाशी जेवढी मैत्री करा, निसर्गाच्या सान्निध्यात राहाल तेवढं आपल्या फायदेशीर आणि चांगलेच आहे. ही पाहू शकता, नुसतं दात लावल्यानंतर आपोआप टरफलं निघतात बाहेर बघा. आणि बिये बघा. तर मंडळी पाहू शकता, नुसतं लक्ष लावाल तिकडं अशी ही झाडं दिसतात बघा चिचुकल्यांची. तर मंडळी त्या पक्ष्याचा आवाज येतोय बघा. हा पक्षी तुम्हाला फक्त या थंडीच्या सीझनमध्येच पाहायला भेटतो, ऑक्टोबर ते जानेवारीपर्यंत. नंतर हा पक्षी बाहेर देशातून आलेला असतो, तो बाहेर जातो. फक्त ह्या सीझनलाच आपल्याकडे असतो तो. आमच्याकडे गावठी भाषेत त्याला पोट्या बोलतात. तर काही झाडांना पूर्ण म्हणजे तयार होऊन गेलेत बघा, पूर्ण लाल पडून गेलेत, त्यांचा काय फायदाच नाही.
तर मंडळी ह्या तयार झालेल्या आहेत, काल्या पडलेल्या म्हणजे पिकलेल्या, ज्या आपण खाऊ शकत नाही त्यांच्या बिया, पण त्यांचासुद्धा पूर्वीच्या काळी वापर व्हायचा. म्हणजे त्यांच्यापासून चिकी तयार केली जायची. म्हणजे ते पूर्ण दाणं काढून घ्यायचं आणि साखरेमध्ये ते वितलवायचे आणि त्याच्यापासून चिक्की तयार करायची. पूर्वीच्या काळी अशा खूप चिक्या बनवून खाल्लेल्या आहेत. तर मंडळी पाहू शकता एवढ्या भागात नुसते झाडच झाडं आहेत बघा, पण भाजी तशी तयार झालेली नाहीत, नुसती झाडं आणि फुलंच दिसतात. तर मंडळी पाहू शकता म्हणजे बरेच ठिकाणी आपण आता एवढ्या एरियात फिरलो, भरपूर झाडं आहेत बघा. माझ्या आजूबाजूला सुद्धा भरपूर झाडं आहेत, पण बरीचसे झाडांवर म्हणजे जे दाणं आहेत ते अजून तयार नाही झालेले, कौलच आहेत. आणि जे काही काही तयार झाले ते पूर्ण म्हणजे तयार होऊन म्हणजे पिकून गेले, ते खाण्याच्या लायकीचेच नाही राहिले. त्यांच्यापासून पण आपण चिक्की बनवू शकतो नक्कीच. तर नक्कीच तुम्ही सुद्धा चिक्की ट्राय करू शकता, खूप छान लागते. दाणे गोळा करायचे आणि आपला चहा पिण्याचा ग्लास असतो, म्हणजे तो छोटा ग्लास असतो, त्याच्यामध्ये साखरेचे दाणे टाकायचे आणि हे दा हे ह्याच्या बिया काढायच्या आणि साखरेचे दाणे पूर्ण ते वितलवायचे. खूप छान पद्धतीचे चिक्की तयार होते. बरीचशी झाडं आहेत पण काय अजून कवल्याच आहेत, बरेच तयारच नाही झालेले. तर मंडळी पाहू शकता ही फुलंसुद्धा मी पहिल्यांदाच पाहिलीत, भारी एकदम अट्रॅक्टिव्ह वाटत बघायला. हा, बोलू रानटी कुत्री आहेत काय बोलू. तर मंडळी तेवढ्या लांब जाऊन काय फायदा नाही झाला, पण इथल्या इथं मस्त उलट काम झालं. पुढे उगीचच गेलो, पुढे झाडं भरपूर होती पण ती तयार नव्हती झालेली. इथल्या इथे झटपट काम झालं, एक दहा मिनिटात मस्त झाडं भेटली बघा, आणि पूर्ण तयार झालेले आहेत. तर मंडळी ही फुलंसुद्धा पाहू शकता, दोन कलरचे आहेत बघा. तर आता सध्यासुद्धा बघा म्हणजे तुम्हाला बरीचशी पक्ष्यांची आवाज ऐकायला येत असतील.
तर मंडळी जास्त उशीर काय आपण आता थांबलो नाहीत, कारण संध्याकाळ होत आली आणि सापसुद्धा निघतात ह्या टायमिंगला आणि खूप विषारी असे साप असतात इकडं. मग ते मान्यार असेल, घोणस असेल, अजगरसुद्धा असतो. त्याच्यामुळं जास्त काय आपण थांबलो नाही. आणि गवतसुद्धा खूप वाढलेलं आहे. गवतामध्ये एखादा साप चावला तरी समजून येणार नाही, म्हणून का जास्त उशीर घेतला नाही. कालोख पडायच्या आत आपण आता निघलो. आणि मंडळी चिचुकलीची एक खासियत आहे, म्हणजे एक तुम्ही जर खाल्लीत एकदाची एक तोंडात टाकलीत की तुम्हाला चव लागेलच, मग नुसती खायचीच इच्छा होईल. मग तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे तुम्हाला कमीच पडतील, ही खासियत आहे. मंडळी तर वातावरण बघा एकदम शांत होत चाललंय, कारण दुपारची मेन वेल होती ती गेली, आता संध्याकाळ होत चालली आणि एकदम सावली आहे पूर्ण आणि मस्त पक्ष्यांचा वगैरे आवाज येतो, एकदम शांतता वाटते, छान वाटते एकदम. तर फायनली आता आपण जवळपास गावाजवळ पोचलोत, तरीसुद्धा वातावरण पाहू शकता कसं आहे. मंडळी फायनली आता आपण पोचलेलो आहोत, तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.